नमस्कार, AB food corner चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गणपती बाप्पा येणार आहेत, मग त्यांच्यासाठी आपल्याला उकडीचे मोदक झालेच पाहिजे. तर चला पाहूया रेसिपी. आधी आपण सारण भरून घेणार आहोत. सारण बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1 कप ओल्या नारळाचा चव आहे. 1 कपासाठी अर्धा कप मी बारीक ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर तेवढा डार्क आहे. एक चमचा खसखस घेतलेली आहे, 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे, तूप घेतलेले आहे, आवडीनुसार ड्रायफ्रूट कट करून घेतलेले आहे. आता आपण सारण बनवायला सुरुवात करूया. कढई गरम करायला ठेवली आहे. मंद आचेवरती हे सगळं करायचं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचा मी तूप घातलेला आहे, थोडीशी खसखस घातलेली आहे. खसखस थोडीशी परतली की त्यामध्ये आपण जे ओलं नारळाचा चव केलेला आहे तो टाकला आहे. तो साधारणतः अर्धा मिनटच आपल्याला परतून घ्यायचा आहे, तेवढा पुरे होतो. परतून झाल्यानंतर अर्धा कप आपण त्याच्यामध्ये गूळ घालणार आहोत. गूळ छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि तो वितळला गूळ की आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण कढई गरम असते, जास्त कोरडं सारण झालं नाही पाहिजे. वेलची पूड मी टाकलेली आहे आणि आवडीनुसार मी ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपला सारण तयार आहे. आता आपल्याला उकड घ्यायची आहे. उकडासाठी मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एका कपासाठी अर्धा कप दूध आणि अर्धा कप मी पाणी घेतलेलं आहे. दुधाऐवजी तुम्ही पूर्ण 1 कप पाणी पण घेऊ शकता. मी तूप घेतलं आहे आणि थोडंसं आपल्याला मीठ लागणार आहे म्हणून मी मीठ घेतलेलं आहे. आता आपण चला उकड करून घेऊयात. प्रथम मंद आचेवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये अर्धा कप मी दूध घेतलेलं आहे, अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आता त्याला थोडीशी उकळी आली की त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आता उकळ आली की मी गॅस बंद करायचा आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला पिठी घालायची आहे. तांदळाचं पीठ ते मी हळूवारपणे असं घालत हलवत जायचं आहे, जेणेकरून गाठी तयार होणार नाही. छान असं पीठ आपलं मिक्स करून घेतलं की साधारणतः 10 मिनटं ते वाफेवरतीच ठेवायचं आहे. 10 मिनटं झाल्यानंतर ती मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. गरम पीठ आहे त्यासाठी मी मध्ये मध्ये पाण्याचा हात करून घेत आहे, जेणेकरून हाताला भाजू पण नाही आणि आपल्याला छान असं मऊ पीठ मळता येईल. साधारणतः 10 ते 15 मिनटं मला पीठ मळायला वेळ लागलेला आहे. मध्ये मध्ये मी पाण्याचा हात करून घेत आहे, जेणेकरून पीठ मऊ असं होतं. आता तुम्ही पाहू शकता छान असं पिठाचा गोळा आपला मऊसूद झालेला आहे. एक गोळा मी दाखवत आहे तुम्हाला, तो पण छान असा गोळा तयार झालेला आहे. त्याला कुठेही चीर पडत नाही आहे, भेगा पडलेल्या नाही आहेत. आता जे उरलेलं पीठ आहे ते मी झाकून ठेवत आहे, जेणेकरून हवा लागू नाही. आता लिंबा एवढा आकाराचा गोळा मी घेतलेला आहे, तो थोडा अर्धा लाटून घेतलेला आहे आणि जे कडेचे कडे आहेत ते मी हाताने पातळ करून घेतले आहे दाबून. आता मी कळ्या पाडून घेत आहे. मध्ये मध्ये हाताला तूप लावायचे आहे आणि कळ्या अशा एकसारख्या छान अशा पाडून घ्यायच्या आहेत. आणि कळ्या पाडल्यानंतर त्या आतमध्ये अशा थोड्याशा मी फोल्ड करून घेत आहे, जेणेकरून आपल्याला त्या दुमडताना सोपं जाईल. आता सारण भरलेलं आहे आणि हळूवारपणे असे मी त्या कळ्या एकत्र अशा करून हळूहळू जॉईंट करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता थोडंसं जे उरलेलं पीठ आहे ते मी काढून घेतलेलं आहे आणि हळूवारपणे सगळे एकत्र करून आपला तयार असा मोदक छान झालेला आहे. अजून एकदा मी दाखवते. आधी थोडी मी लाटून घेतली आहे, नंतर कडे पातळ करून घेतले आहे हाताने. आता कळ्या पाडून घेतलेल्या आहेत, त्या आतमध्ये अशा थोड्या फोल्ड करून घेतलेल्या आहे, त्यामध्ये सारण भरलेलं आहे आणि हळूवार हाताने त्या कळ्या एकत्र करून घ्यायच्या आहेत. हळूवार हाताने एकत्र करून घेतल्यानंतर जे उर्वरित जास्त पीठ असतं ते थोडंसं मी काढून घ्यायचं आहे आणि छान असे आपले मोदक तयार करून घेतलेले आहेत. 1 कप पिठामध्ये साधारणतः माझे 12 ते 13 मोदक तयार झालेले आहेत. आता एक प्लेट घेतलेली आहे, त्यावरती ओलं सुती कापड मी ठेवलं आहे, त्याच्यावरती थोडं पाण्याचा शिंतोडा केलेला आहे. त्या प्लेटमध्ये बसतील तेवढे मी मोदक उकडायला ठेवलेले आहेत. थोडे लांब लांब ठेवायचे आहेत, चिटकून ठेवायचे नाही आहेत, जेणेकरून ते एकमेकांना चिकटले की ती तुटू शकतात. आता मी वरतून केसर ठेवत आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ठेवायचे असेल तर तुम्ही ठेवू शकता. आता कापडाऐवजी तुम्ही केळीचं पानही वापरू शकता. पाणी गरम करायला मी आधीच ठेवलेलं आहे, जेणेकरून आपले मोदक त्यावरती ठेवले की ते छान वाफळले जातात. आता त्या पाण्यावरती मी जे भरलेले मोदकाची प्लेट आहे ती मी त्यावरती ठेवलेली आहे आणि साधारणतः 10 मिनटं मी मोदक वाफून घेणार आहे. पहिले 2 मिनटं मी मोठ्या आचेवरती मोदक ठेवणार आहे आणि नंतरचे 8 मिनटं मी मंद आचेवरती वाफून घेणार आहे. अशी टोटल 10 मिनटं मी मोदक वाफून घेत आहे. आता आपल्या 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान असे मोदक वाफळलेले आहेत, छान अशी वाफ येत आहे, पांढरं शुभ्र आहे, त्यावरती सुंदर असे केसरचा रंग आहे, मऊ लुसलुशीत आपले असे मोदक तयार झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये मी मोदक काढून घेतलेले आहेत, त्यावरती थोडंसं तूप टाकत आहे आणि एक मोदक मी तुम्हाला फोडून दाखवत आहे की आपलं मोदक कसा तयार झालेला आहे. पाहू शकता आतमध्ये छान असं सारण भरलेलं आहे, सारण पण असं छान मऊ झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता कलर पण छान आलेला आहे सारणाला आणि आपले मोदक सुंदर असे मऊ लुसलुशीत तयार झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.